आणि आता पुण्याच्या भाऊसाहेब रंगारी मंडळाची आरती NDTV मराठीच्या प्रेक्षकांसाठी.
सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाची, दुर्वी कुरवी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर उटी शेंदुराची, कंठी झळके माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगल हो श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन स्मरणे मात्रे मा कामना पूर्ती. जय देव जय देव रत्ना खचिता फरा तुझ गौरी कुमरा, चंदनाची उटी कुमकुम केशरा, हिरे जडिता मुकुटा शोभा तो भरा, गुणझुणती नूपुरे चरणी घागरिया.
जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मान स्मरणे मात्रे मान कामना पूर्ती. जय देव जय देव रत्न
पीतांबर फणिवर बंधना,
सरळा सोंडा वक्र तुंड त्रिनयना, दास रामाचा वाट पाहे सदना, संकटी पावावे निर्वाणी रक्षावे सुरवर वंदना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मान स्मरणे मात्रे मान कामना पूर्ती. जय देव जय देव.
दुर्गे दुर्घट भारी
तुझ विण संसारी, अनाथ नाथे अंबे करुणा विस्तारी, वारी वारी जन्म मरणा ते वारी, आरी पडलो आता संकट निवारी. जय देवी जय देवी जय महिषासुरमर्दिनी हो दैत्यासुरमर्दिनी, सुरवर ईश्वर वरदे तारक संजीवनी. जय देवी जय देवी त्रिभुवनी भुवनी पाहता तुझ ऐसे नाही, चारी श्रमले परंतु न बोलवे काही, साही विवाद करता पडलो प्रवाही. ते तू भक्ता लागी ते तू दासा लागी पावस लवलाही. जय देवी जय देवी जय महिषासुरमर्दिनी हो दैत्यासुरमर्दिनी, सुरवर ईश्वर वरदे तारक संजीवनी. जय देवी जय देवी प्रसन्न वदने प्रसन्न होशी निजदाशा, क्लेशापासून तोडी दुःखापासून तोडी तोडी भवपाशा. अंबे तुझ वाचून कोण पुरविल आशा, नरहर तल्लीन झाला पद पंकज रेषा. जय देवी जय देवी जय महिषासुरमर्दिनी हो दैत्यासुरमर्दिनी, सुरवर ईश्वर वरदे तारक संजीवनी. जय देवी जय देवी विक्राळा ब्रह्मांडी माळा, विषय कंठ काळा त्रिनेत्री ज्वाळा, लावण्य सुंदर मस्तकी भाळा, तेथून या जळ निर्मळ वाहे झुळझुळा.
विलवधवती
जय देव जय देव जय श्री शंकरा हो स्वामी शंकरा. आरती ओ वाळू भावारती ओ वाळू तुझ कर्पूर गौरा. जय देव जय देव कर्पूर गौरा भोळा नैनी विशाळा, अर्धांगी पार्वती सुमनांचा माळा, विभूतीचे उधळण शीतकंठ निळा, ऐसा शंकर शोभे उमा वेल्हाळा. जय देव जय देव जय श्री शंकरा हो स्वामी शंकरा. आरती ओ वाळू
भावारती ओवाळू
तुझ कर्पूर गौरा. जय देव जय देव.